नमस्कार. आज शनिवार तीन ऑगस्ट. आज दुपारनंतर राज्यातील बहुतांश भागात जोरदार पावसाचा अंदाज तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज दुपारनंतर मध्य महाराष्ट्रातील सातारा आणि पुणे या जिल्ह्यात जोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच ठाणे, मुंबई या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार ते मध्यम काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार ते काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला असून हे पावसाळी वातावरण पुढील दोन दिवस कायम राहून नंतर पुढील दोन दिवसापासून पावसाचा जोर कमी होणार अशी माहिती आज प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांनी वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची बातमी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.